नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, नाकाखालून मतदारसंघ जाणार हे थोरल्या पवारांना राजकीयदृष्ट्या परवडणार नाहीच. शरद पवार दाखवणार बारामतीमध्ये अजित पवारांना आसमान का ऐन निवडणुकीच्या वेळी होणार सगळं काही मॅनेज. या एका जागेसाठी फिरतील रात्रीतूनच सूत्र. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान शिरूर आपलं, रायगड आपलं आणि आता साताऱ्यातही आपली दादागिरी राखणार याच आवेशात अजित पवारांनी लोकसभा निवडणुका लागण्याआधीच राज्यात वातावरण गरम केलंय. त्यामुळे पक्ष हिसकावल्यानंतर आता हेच पॉलिटिकल वार घरापर्यंत जाऊन पोहोचले. त्यामुळे शरद पवारांचे वय झालं, त्यांनी थांबावं असं अजित पवार गटाकडून वारंवार सांगण्यात आलेलं होतं आणि त्यावर त्यांनीही तुम्ही अजून गडी पाहिलेला नाहीये, येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला दाखवतो गडी काय आहे असं बोलून अजित पवार गटाचीच नाही तर संपूर्ण सरकारची रणनीती फेल करून टाकलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीत बारामती मतदारसंघ चांगला चर्चेत आहे. या निवडणुकीत थोरले पवार व मोठे पवार यांच्यात संपूर्ण अस्तित्वाची लढाई यंदा होणार. supriya sule या 3 टर्मच्या लोकसभेच्या खासदार याच मतदारसंघातून आहे आणि त्यांना पाडण्यासाठी अजित पवार त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उभे करणार असल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे शरद पवारांनी आता दंड थोपटले आहे, पण अजित पवारांमध्ये मोठा संभ्रम असल्याची बातमी किती दिवसांपासून दिसू लागली आहे. त्याला कारण म्हणजे याला त्याला पाडण्याची भाषा करणारे अजित पवार यांनाच आता शरद पवार त्यांच्याच मतदारसंघात पाडणार अशी घोषणा शरद पवार गटाने केल्यानंतर आता रात्रीतून किंवा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार आपला गड राखण्यासाठी शरद पवारांसोबत Devendra fadnvis यांना सोबत घेऊन काहीतरी मॅनेजमेंट करता की काय, ती चर्चा आता राज्याच्या राजकारणात सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल की हा सामना अतितटीचा रंगणार की काही मॅनेज होणार. तर मित्रांनो, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांना शरद पवार पाडतील की अजित पवार काही मॅनेज करून घेतील, यावरून तुम्हाला काय वाटतं? शरद पवार ऐकतील की नाही, यावर तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.